ते आल्या तुझे राजा घेऊन, त्यांना मला थांबा आता.
आमच्याशिवाय त्यांना पर्यायच नाही.
हा.
होय बापू, ऐका माझं. पलीकडून आमचं बांधे, हा अलीकडून आमचं बांधे आणि समोर बी आमचंच वावर आहे.
हा.
आणि ते त्याच्या पलीकडचं जाऊन देईन का त्याला? मला एवढं सांगा. आणि ते कस हेलिकॉप्टर उतरते का?
नाही जाऊन देणार.
लयच बेकार तर नाही बाई बारकालं.
लय दाट उगवले.
काय यंदा कांद्याचं अवघडच आहे, काय ना होई.
काय माहित बुवा काय होतंय आता.
एक तर रोग पडतोय नुसता.
या आभाळाला एक काय मर्याय उठते काय नाही ते गोळा का काय.
खुरपाव तर लागणारच ना, जसं होईन तसं.
मग आता काय इलाज नाही त्याला. चौकट झालंय का आपल्याला झालंय काय माहित असं.
ओ होय हो, तिकडलेच माणसं दिसत कोणतरी.
कुठं?
तो समोर तिकडे बघा ना पुढं.
आला आला का?
हा
हा राव. अरे तात्याने माणसं आणले काय ना
तात्याला तर काय गड्या.
जमिनीला
तात्या रोज एक गिरायक आणतोय पण काय मेळ बसा नाही वाटतं. काय चाललंय बघ ते.
आणले मग माणसं. मग आता काय करतोय काय माहिती. हम्म?
तर त्याला तात्याला थोडंफार कळा नसला का?
परा दिवशी का कालच आले आलते ना माणसं.
परादेशी आलं ते परादेशी.
काय त्याला कळानाच कस काय काय कळाना.
तर आपण देतोच ना, ते मागतोय तेवढे देतो.
आता दुसरं आणायची काही गरज आहे का त्याला? तो मानला होता त्या दिवशी, मग मी म्हणलो होतो ना देतो तुला तेवढी, तरी द्यायना म्हणलं काय करावं बा त्याला आता.
नाही नाही, होऊन दे त्यांच्याच मनाने. कोण घेतोय ना त्याला घेऊन दे. परत त्यांना आपल्याच रानातून जायचंय कुठं त्याला आता वाटणी मोकळी तवा.
दोन्ही बाजूनीच आपले आहेत ना आता वावर,
मग ते घेणाऱ्याला कळलं पाहिजे ना आपण कशाला मध्ये पाऊल टाकावं म्हणून. हा, काय नाही, जो घेईन आणि जो मध्ये येईन त्याला नुसतं टंगड्या साळायचे त्यांचे.
कळून ते त्यांना आता घेणाऱ्यांना. हम्म? टंगडी साळायची काय गरजच काय आहे? आपल्याच वावरातून जावं लागत आहे.
हा, मग आपल्याच वावरातून नाही ना जाऊ द्यायचं त्यांना.
ते कसं काय जाते, त्यांना जाऊनच द्यायचं नाही ना.
हा, संबंधच नाही कमून जायचं.
हा, मग ते तात्याला कळायला पाहिजे ना.
तात्याला इतकी अकल असते तर कशाला त्याने वावारी काय काढलं असतं.
तात्याला समजानाच काय करावं.
समजलं नाही म्हणून तर त्याच्यावर ही बारी आली ना. लोकांचं काय चाललंय आणि ते काय करतंय.
बरं ते येणाऱ्यांना कळत आहे का याला रोड कुठून आहे? तो काय सांगतोय मेन रोड पासून आपलंच आहे.
हा,
मग त्याला माहिती आहे का तुकडं कोणाचं आहे तिथं पहिल्यांदी?
पारा बाबळा पोहतोय सांगतोय, खालचं सांगतोय का तो?
ती मग आपलं सांगतोय, त्याला कळायला पाहिजे ना.
<laughs> हा, आडवं कोणाचं आहे ते सांगतोय का तरी तो?
हा,
नुसतंच गेलं त्या बाबळा पोहतोय त्याला कुणी चाटी ना.
मग त्याला कळत आहे का पहिल्यांदा आपली वाटणी आहे? काय
हळूच बोला, ऐकते ऐकते ते, हळूच बोला.
आहे का आता ऐकते ना म्हणजे, आणि ऐकलं तर ऐकलं, खाईन का काय तो?
काय काय तो खातोय काय तो?
अहो पण कशाला हाताने कुठं ना आपलं हळूच बोला ना त्यापेक्षा.
आपण आपल्या वावरात उभा इथं, आपण काही बोलू शकतो.
आपल्या वावरात येत आपण.
हाय तर पण आपण माहित होती परत म्हणते यांच्या गप्पा चालल्या तिथं आमच्या जमिनीवर.
तू बस शांत. हा हा, मग काय त्याला माहित नाही काय यांनी मागितले म्हणून, त्याला काय माहित नव्हते काय?
मग मागे तर देऊन टाका.
पण ते म्हणते यांना खपाना आम्ही जमीन विकतोय का असं.
मग इकली तर इकली.
खापाना म्हणजे इकली तर इकली, बघू ना कसे घेणारा बी जातोय.
त्याला ऐकायची ना त्याला ऐकून द्या, आणि कुणी घेतोय त्यांनी घेऊन द्या, फक्त आपल्या रानातून कुणी गेलं नाही पाहिजे एवढा इंतजाम करायचा आपण.
हा. आणि पुढला आहे तो पुढला बी लय ना काढायचे, त्याचा काय विषय नाही.
ते तर पावलंच टाकू देत नाही.
हा, त्यामुळं आपल्या दोन्ही बाजूने आपली जमीन आहे ना, काय त्याला <laughs>
एक एक टायमाला आपण माघारी घेऊ, पण ते पुढचा <laughs> टांगड्या साडून ते एक एकाच्या.
त्याला किती गिरायक आणायचे ना तेवढे आणून दे. हा,
मी म्हणतो मिनटा मिनटाला जरी गिऱ्हाईक आणलं ना आणि घेतय नाही त्याला कोणी.
त्याला आहे ना
एकदा आता हे आलेत ना, यांच्या एकदा कानाला लागलं का बाबा तुम्हाला आमच्या रानातून जायची घ्यायची असली तर ते कशाला येत आहे परत?
तो परत येणारच नाही. त्याला आहे ना एकाय जर असले ना तर आपलं सोडून तिथं विषय नाही आता.
कुणीच जाऊ शकत नाही, तो पण आपला काय ते?
हा, त्याला रोज आणून दे.
बघा आपल्या गावातच तेवढं काढून घेऊ.
हा, जाऊन दे त्याला, त्याचा उद्योग.
हाय मरू तिकडे, घ्या आपलं काढून काय असेल ते.
हा, घ्या घ्या खुरपून जाऊन त्यांना उद्योग बघून त्यांचे.
होय, पण जमिनी विकूस तर त्यांनी काय केलं असेल भाऊ इथं नेमकं?
आता काय माहिती आपल्याला ते काय
उलटे होते ते राजकारणातच लय.
काय त्याचं कळा ना. त्याला वाटलं असं नाही हे दोन्ही बाजूनी हेच येतं, कशाला हे तुकडं ठेवायचं मध्ये.
त्याचं काय झालं माहितीये का? त्याचं काय झालं माहितीये का? नाही का पाटील या पाटील या म्हणलं की चहा सांगायचा, चहा वारच गेलाय.
हा, तसलं तो ओरड फोके माहित नाही होय, त्याला लय अवघड आहे त्याचं.
ओरड फुके नुसते इस्त्रीचे कपडे, वर कडक टोपी, आणि पाटील या म्हणलं की आणणार आहे चहा.
आणि हाय ते बी काय त्याच्यात पिके होत. आता कुठंतरी काहीतरी लावलंय वाटते का, वय ते केले किती दिवसातून काय काय ते.
कांदा लावलाय, कांदा कमी गावातच जास्त झालाय
हा, आणि त्याला त्याला पाणी बी द्याय ना.
ते हिंडत आहे गावात.
होय, आणि त्याची बायको असं बायात गेला तर लय दागदागिने ना लय ऐकत बोलते.
मग आता रान ऐकल्यावर डाग्याने नाही करायचं तर काय करेन?
हा, मग काय त्यासाठीच विकायचं ना.
लय लय असलं
या गाड्यान घोड्यान गाड्यान घोड्यान सगळं त्याच्याच जीवावर चाललं
अरे त्याला वावर किती होतं, वावर राहिलंय किती, काय
राहिलंय किती.
लय ऐटीत अहो, आज बघा फक्त माणसाने त्यांच्या तोंडाकडं.
जाम दे, जी करीन ती भरीन.
हे जाऊ दे, विषय द्या सोडून, आपलं घ्या खुरपून मरू तिकडच.
काय
त्या विषय सोडून देऊ, काय असेल त्याच्या नशिबात त्याला भेटून जाऊ दे, मरू दे.
काय पळतोय आम्ही मागे त्याच्या.
जाऊ दे ना आता, म्हणते ना जाऊ दे मरू दे.
दिनास
आयला बाप्पू आलाय गाड्या.
चालायचं की विचारायला काय झालं तरी जेवायची सुट्टी करू, विचारूनच घे.
हा, विचारू आता जेवायची सुट्टी करू.
चल
काय म्हणत होता तात्या बघू ते बाप्पूला विचारू आपण.
आता काय म्हणायचं, चला
चले.
राहून देतोच खुरपी. हो बापू, बापू थांबा थांबा, कुठे निघालात काना काना?
बोला. चाललोय गावाकडे.
कुठे गेलते?
गेलतो इकडे गिऱ्हाईक आलतं वावरात. तुम्ही घेत होता काय आले?
तात्याच्या वय.
हा.
कुठे गेलते?
येतो वावराला घ्यायला.
होय.
कोणाच्या?
ताते या.
काय करतोय तात्या?
त्यांनी गिऱ्हाईक आला, तुम्ही घेत होता, काय आलं?
द्याय ना आम्हाला.
द्यायना ना आम्हाला त्यो.
तुम्ही घ्यायचे तर पुणेवाली लय आलेत आता पैसेवाली इथे.
पैसे आले का आले?
हो का तात्या, की त्यांच्याकडे किती पैसा असला तरी त्यांना कोणाच्या रानातून जायची?
हं, मग तुमच्याच राहून जायचे.
हा, मग त्यांना घ्यायचे त्याच्यामध्ये आम्ही पाव तर ठेवू दिला पाहिजे ना त्यांना आमच्या रानातून वर जायला.
मग त्या तात्याला कळायला पाहिजे ना, तुम्ही सांगायचं ना.
आम्ही सांगतो पण तुम्ही तयार व्हाल तर.
आम्ही तर कधीच तयार आहेत.
आम्ही आता तयार आहेत. हा,
मी सांगतो मग त्यांना, पण ती पुणेवाली गिऱ्हाईक आल्यात,
पुण्यावाला येऊ नाही तर तिकडे मुंबईवाला येऊ.
मुंबईवाला येऊ, तो कुठला जरी आला तरी त्यांनी ते रान
लय पैसेवाली आले ते.
आणि त्यो त्यो सांगतोय काय, रोड रोड पासून माझंच आहे.
घेतल्यावर आमच्याच बांधाने जायचं, एवढं ध्यानात ठेवा.
हा बरोबर
त्यांना येड्यात काढतोय म्हणायचं तो.
हा,
बरोबर आहे. ती आल्या ती गिऱ्हाईक घेऊन, मग त्यांना म्हणलं थांबा आता.
आमच्याशिवाय त्यांना पर्यायच नाही.
हा,
होय बापू, ऐका माझं. पलीकडून आमचं बांधे, हा आली कोण आमचं बांधे आणि समोर बी आमचंच वावर आहे.
हं. हा.
आणि ते त्याच्या पलीकडचं जाऊन देईन का त्याला, मला एवढं सांगा. आणि ते कस हेलिकॉप्टर उतरते का?
नाही जाऊन देणार,
हा हा
पलीकडचा आगस्ताला नाही माहिती, तेव्हा आम्हाला जाऊ द्याय ना लवकर.
नाही जाऊन देणार ती. पण त्यांना कळलं पाहिजे ना ती, ते देणाऱ्याला कळलं पाहिजे ना ती पण.
मग तुम्ही सांगायचं ना त्यांना, तुम्ही सांगायचं ना, तुमचं जरा देऊ घे ना देऊ.
हा सांगतो ना मी त्यांना मी.
बप्पू काय करा, थोडंफार त्याला नाद वाका बघा काय वाटलं तुम्हाला खर्च करू ना आम्ही.
मी काय
सांग.
हा.
म्हणतोय बप्पू, त्याला कळायला पाहिजे ना मध्ये वावर आहे म्हणल्यावर.
हं.
आता माझी पाईपलाईन इकडून तिकडे गेलेली,
हा.
मग काय
त्यांनी ती तुकडं द्यावात ना, आमचं शिलून तास होईल ना. हा,
शिवून तसं.
हा.
त्याला कळायला पाहिजे ना.
हा बरोबर आहे.
हा,
एक पाईप टाकला की झालं बंद चालू.
त्याला दिला पैसे असे लागले की.
पण आम्ही देतोच ना त्याला,
देतोच ना आम्ही, कुठं नाही म्हणलो तर आम्ही का फुकट घ्यायला बसलो का?
हा, मग तेच ना म्हणलं त्याला, म्हणलं ते शेजाऱ्याला द्यावं लागेल तुला कवा बी.
का त्याचा ना आमचा विरोध आहे ती कळा ना.
<laughs>
असं पण
नाही तर तुम्ही घेता का, तुम्ही घेता मग आम्हाला द्या.
एक काम करा बरं का बापू, त्याला म्हणलं का येतोय चहा पितोय हा हा म्हणतोय आणि गावात
हा तरी जमल. हा
आणि आणि पुण्याचे बोलितोय, कुडाले बोलितोय, दिसाड येतोय गिराईक.
जातोय आणि दुसरे पाहुणे घेऊन म्हणजे हे घेऊन येतोय ते कोणाचे जाऊन दे.
मग काय ते मग
ते वहिनी म्हणले तसंच बरोबर आहे, येऊ दे कुठले बी, काय हेलिकॉप्टरने उतरते का नाही जाऊ दिल्यावर.
नाही त्यांना वाटत नसतं कुठून देणार आहे.
हा हा,
लयच पुण्यावाला पुण्यावाला करतोय ना, मग आपण बी गावाले बघू कसा येतोय पुण्यावाला ते.
मग काय ते
हा
किती अद्भुत आहे कोणाला, आपल्याशिवाय पर्याय नाही.
बरोबर ना.
हा, कधीच नाही.
मी काय म्हणतो, असं करता का नाही ते तुम्हाला आम्ही पैसे देतो,
हा
हा
तुमच्या जवळच आहे ना,
हा
तुम्ही घ्या.
मला दे म्हणायचं. तुम्ही काय म्हणायचं, मला दे, मी वैती करतो.
बर.
हा
हा तरी जमन मग.
मग आपलं आपण बघून घेऊ काय करायचं काय नाही.
हा मग मी नाद
हा,
आणि इकडे बघा परत 7-12 तुमच्या नाव वडाचे बी पैसे आम्ही भरतो, फक्त तुम्ही ते ऐकून घ्या.
त्याला मग. हा मग मी
डायरेक्ट आमचं आपलं करून घेऊ लगेच ती.
हा
हा, फक्त त्याच्याशी बोलणं करून घ्या व्यवस्थित.
चालेल चालेल चालेल. हा
चला आपलं जेवून घेऊ.
ए,
चला हा
तुम्हाला जेवायचे का?
चला तर
चला
चला जेवा.
चला चला
उशीर होईल आपल्याला खुरपाय, चला.
चला
जेवून घेऊ इकडे, चला.
चला.
नमस्कार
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 मित्रांनो,
मित्रांनो,
मित्रांनो.
आजच्या व्हिडिओमधून तुम्ही पाहिले असेल की बाहेरगावचे लोक येऊन जमीन घेतात. आपण तसं करू नये. आपण गावातल्या लोकांनाच जमीन द्यावी, शेजाऱ्यांचा विचार करून जमीन द्यावी, कारण त्यांची सोय असते, त्यांची जमीन तिथे अगोदर असते. तर बाहेरच्या लोकांना बोलून अशी काही राडा घालायची गरज नाही, सौजन्याने घेण्याची गरज आहे, एवढंच सांगायचंय.
आजचा व्हिडिओ आमचा तुम्हाला जर आवडला असेल तर कमेंट करा,
आणि हो, आमचे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब तर जरूर करा.
हा, आणि ते घंटे दाबायला विसरू नका बरं का.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.